काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मध्ये असलेला जो हिंदू समाज आहे तो अस्वस्थ आहे. मला असं वाटतं की इकडलं असलेलं प्रशासन हे विसरलेलं आहे की रत्नागिरीमध्ये हिंदू पण राहतात. लांगुलचालनचे मोठ्या प्रमाणामध्ये विषय रत्नागिरीमध्ये सुरू आहेत. अनधिकृत असलेली बांधकामं ज्याला मदारचं स्वरूप दिले गेलेलं आहे. इकडे असलेल्या किल्ल्यांवर असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्या बाबतीमध्ये सातत्याने शासनाच्या माध्यमातून पत्रक लिहिलेले आहे, पत्र निघालेले आहेत, निर्णय झालेले आहेत 2016ला की ही अतिक्रमणं तुम्ही काढून टाका. उदाहरण, आमच्या इकडे टिळक ग्रंथालय आहे, तिथे कंपाऊंडच्या आतमध्ये मदार बांधलेली आहे. आता मला रत्नागिरीमध्ये असलेला जो मुसलमान समाज आहे, जो मोहम्मद पैगंबरांना मानतो, मला त्याला विचारायचं आहे की त्यांच्या मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीमध्ये मदार हा विषयाला परवानगी आहे का? मग अशा पद्धतीचे अनधिकृत बांधकामांना काढण्यामध्ये काय अडचण आहे? रत्नागिरी शहरामध्ये कुठलाही हिंदूंनी साधीची टपरी पण आपल्या कुठल्याही शासकीय जमिनीवर बांधली तर काढण्यासाठी 2 तासामध्ये पोलीस फोर्स मागवली जाते आणि त्याला तिथे तो स्ट्रक्चर काढला जातो. आमचं साधं एवढंच म्हणणं आहे, रत्नागिरीतलं प्रशासन जो नियम मुसलमान समाजाला लावतो तोच नियम त्यांनी हिंदू समाजाला लावावा, एवढं सरळ स्पष्ट आहे. शेवटी आपल्या देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानतो. आजपर्यंत रत्नागिरीमध्ये शरिया कायदा लागू झालेला आहे का?
हा मला फक्त साधा प्रश्न आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी जिल्हाधिकारी असतील, SP असतील आणि त्यांच्या प्रतिनिधींशी आम्ही चर्चा केलेली आहे. आम्हाला तारखा हवा आहे. आम्हाला कारणं ऐकून मोर्चे काढून आणि आवाज उचलून आता आमचा संयम संपलेला आहे. आता तारखांचा अनुसार अगर तो तो स्ट्रक्चर अगर निघाला नाही तर रत्नागिरीमध्ये अगर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, रत्नागिरीमधला अगर हिंदू समाज रस्त्यावर उतरून आक्रमक झाला तर याचा पूर्ण पद्धतीने जबाबदार इकडचं पोलीस प्रशासन आणि इकडचे जिल्हाधिकारी आणि इकडचे नगरपालिकेचे प्रशासन आहे. कारण का त्यांनी ॲक्शन न घेतल्यामुळे तो दिवस उजाडेल. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की हा शेवटची चेतावणी आहे. आम्ही वारंवार आता ह्या पद्धतीच्या मागण्या आम्ही करत बसणार नाही. कारण का मुसलमान समाज रस्त्यावर उतरला, मुसलमान समाजाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यायचं असेल तर बॅरिकेड लागत नाही, पोलिसांना एवढा फोर्स लागत नाही. पण हिंदूंचे काही विषय अगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, SP कार्यालयावर आले, आमचे निलेश साहेब असतील, आमचे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते असतील, तेव्हा जाऊन एवढे पोलीस फोर्स लागतात. म्हणून हा जो काही बेसिक हिंदू आणि मुसलमानामध्ये जो फरक केला जातो प्रशासनामध्ये तो थांबला पाहिजे. आणि तो नाही थांबला तर रत्नागिरीमध्ये असलेला हिंदू समाज आपला तिसरा डोळा उघडेल आणि मग इकडे होणारा तांडव हा आमच्या कोणाच्याही हातात राहणार नाही.
सर, नुकतीच परवा 2 दिवसापूर्वी एका महिलेवर अत्याचाराची घटना घडली, या संदर्भात आपण माहिती घेतली का?
त्या संदर्भात पण मी SP Kulkarni आणि ह्यांनी मला माहिती दिली की त्या संबंधित तपास सुरू आहे. जवळपास 6 CCTV कॅमेऱ्याचे फुटेज त्यांना मिळालेले आहेत. योग्य पद्धतीने तपास चालू हे असं त्यांचं म्हणणं आहे. पण वेळेत अगर माझ्या त्या भगिनीला न्याय भेटला नाही तर मग पुढे काय करायचं ते आता शेवटी सरकार आमचं आहे आणि ते पण हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, महिलांना सुरक्षा देणारं सरकार आहे, म्हणून आम्हाला पण आमच्या पद्धतीने मग कारवाई करायला लागेल.
संजय राऊत यांनी आज सकाळी पंतप्रधानांवर टीका करताना म्हटलं होतं की पंतप्रधानांनी.
या संदर्भात काही विषय आहेत का?
आहे सर,
आज
सर सर एक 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 थांब
आहे सर. यापुढे तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यात कशा प्रकारे लक्ष घालणार आहात आणि आपला पुढचे दौरे कसे असतील?
राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये जिथे जिथे हिंदू समाज आहे, जिथे जिथे हिंदूंचा आवाज उचलायला लागेल तिथे तिथे तुम्हाला आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते दिसतील.
थांब. सर गो गो सर,
साहेब, राज्यपालांनी राज्यपाल नियुक्त 12 आमदारांचे सूत्र ठरलेलं असं त्यांनी.
गोहत्या काय?
गोहत्याबंदी संदर्भात काही चर्चा झाली आहे? कारण मध्यंतरी एक शिर सापडलं होतं.
माझ्या माहिती अनुसार आमच्या राज्यामध्ये जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या सरकारने आपल्या राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा लागू केलेला आहे. ज्या राज्यामध्ये असा कायदा लागू आहे तिथे कत्तलखाने कसे सुरू आहेत, तिथे गोहत्या कशी सुरू आहे, हा प्रश्न मी SPना विचारला. आता त्यांच्या माहिती अनुसार इथे कत्तलखाने चालू नाही आहेत, ते मला व्यवस्थित उत्तर पण देऊ शकले नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्या लोकांना हे लोक अटक करतायत ते लोक मुख्य सूत्रधार आहेत का?
ते फक्त फ्रंटमॅन आहेत, ते पुढे राहून काम वाजवणारे लोक आहेत. जो मुख्य व्यक्ती आहे, जो गौमांस इथे विकतो, जो सातत्याने कत्तलखाने इथे चालवणारे जे काही लोक आहेत, त्यांचीही नावं आम्ही एसपींकडे आणि प्रशासनाकडे दिलेली आहेत. त्याच्यावर कारवाई होते का पाहू. आजची आमची जी भेट आहे ते आम्हालाही आता ही शेवटची परीक्षा प्रशासनाची घ्यायची आहे. प्रशासनाने अगर ह्या पुढे अगर आम्हाला परत परत आम्हाला त्याच पद्धतीची उत्तरं दिली तर ह्या पद्धतीचे हिंदू समाजाला त्रास देणारे आणि हिंदू समाजाच्या विरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या सरकार किती काळ त्या खुर्चीवर ठेवतं हे आता आम्ही त्या वरिष्ठांशी चर्चा करून त्याबद्दल निर्णय घेऊ.
गुरांची तस्करी मोठ्या प्रमाणात रत्नागिरीत होत असते. वारंवार पकडून देखील कारवाई पुढे होत नाही.
विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोल्हापूर मार्गे ना मोठ्या प्रमाणावर होते, तिथे बघितलं जात नाही किंवा CCTV नाहीये.
हाच मूळ आक्षेप आता मी एसपींकडे घेतला की त्यांच्या नाकाखाली, त्यांच्या डिपार्टमेंटच्या नाकाखाली अगर अशा पद्धतीची तस्करी होत असेल तर म्हणजे त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये पण काही सडके आंबे आहेत जे ह्या लोकांना मदत करतात, जे लोक ह्या लोकांकडून हप्ते घेतात, तर त्या संबंधित लोकांवर अगर एसपींनी कारवाई केली नाही.
भूमवर्ग.
शेवटी मी परत परत सांगतो, मी एसपींना पण तेच सांगितलं की राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. अशा काही सडक्या आंब्यांमुळे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं आम्ही नाव खराब होऊन देणार नाही. म्हणून वेळेत पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई घ्यावी, नाहीतर मग देवेंद्र फडणवीस साहेबांकडून अगर त्या त्या पद्धतीची कारवाई सुरू केली मग पोलिसांनी मग आमचे नंबर शोधत बसावे नाही, आमच्या कोणतरी नात्यागोत्यातले मित्रपरिवार शोधत बसू नये. मग कारवाई जी होईल त्याचे पूर्ण जबाबदार हे पोलीस प्रशासन असेल.
सर, यापुढे आपण रत्नागिरीच्या राजकारणात सक्रिय राहणार?
जिथे जिथे हिंदू समाज असेल, जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास देण्याचं काम होत असेल, तिथे तिथे तुम्हाला आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते भेटतील.
राकेश राकेश.
सर, उद्या जरांगे.